ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांचे लोहा येथे जंगी स्वागत. येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी उमेदवारांनाच मतदान करा- प्राध्यापक लक्ष्मण हक्के. ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांचे नांदेडच्या लोहा येथे जंगी स्वागत करण्यात आले. ओबीसी जनजागृतीसाठी प्राध्यापक लक्ष्मण हक्के हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. अनेक ठिकाणी ते ओबीसींचे मेळावे घेत आहेत. लोहा येथे देखील ओबीसी बांधवाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजाने ओबीसींच्याच उमेदवारांना मतदान करावे. जर ओबीसी उमेदवार नसेल तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक उमेदवारांना ओबीसींनी मतदान करावे असे आवाहन प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांनी ओबीसी बांधवांनी केले आहे.
त्यांनी हिसकावली आमची भाकरी. कायम त्यांनाच पाहिजे सत्ता आणि त्यांनाच पाहिजे नोकरी.
एकच लावा ना.
त्यांचं स्वागत करावं.
एक मिनिट, एक मिनिट. अबे हल नको बे. पाच मिनिटाचं लागते.
जेवणाचं बंद करा, थोडस विनंती आहे. सर्व ओबीसी बांधवांना नम्र विनंती आहे. कार्यक्रम झालेला आहे, त्यामुळं एक थोडस एक तासभर एक आपण या महान वक्त्याचे विचार ऐकण्यासाठी आपण इथं आलात, त्याचा लाभ घ्यावा आणि नंतर आपल्याला सर्व भोजनाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे
फोटो मारी.
वीस यानंतर परवाच नांदेड जिल्ह्याचे खासदार स्वर्गीय वसंतरावजी
महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना हा सांगावा देत आहोत की आपण ओबीसीला पहिल्यांदा मतदान करायचं, ओबीसी नंतर एस सी एस टी ला मतदान करायचं, अल्पसंख्याक एखादा उमेदवार असेल तर त्याला मतदान करायचं, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करायचं. ज्या ज्या माणसांना तुम्ही आम्ही आजपर्यंत निवडून दिलं ती ती माणसं कायद्याच्या सभागृहात बोलायला तयार नाहीत, रस्त्यावरच्या लढाईमध्ये बोलायला तयार नाहीत, एखादं आंदोलन चालू असलं तर त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला तयार नाही. आमच्या तीन तीन चार चार पाच पाच पिढ्यांनी ज्यांना आमदार केलं, ज्याला खासदार केलं, ज्याला मुख्यमंत्री केलं, ज्याला इज्जत दिली, ज्याला कारखानदार बनवला, ज्यांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचलो, ज्यांच्या पालखीचे भोई आम्ही झालो, ती माणसं मात्र आम्हाला टाचखाली चिरडायला निघालेली आहेत. आणि हेच तत्व डोळ्यासमोर ठेवून येऊ घातलेल्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती बांधव, दलित बांधव या महाराष्ट्रामधलं फुले शाहू आंबेडकरांचं संविधान वाचवतील, आपले हक्क अधिकार वाचवतील.